हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, Aasha lifestyle. तर आम्ही आलो होतो श्रद्धाच्या घरी तर नवरात्र घेऊन. तर बघू शकता काय काय आणलं आणि फर्स्ट वेळ होती म्हणजे काही माही आयडिया नव्हती काय काय नेतात, म्हणजे जेवढं आठवतं आहे तेवढं म्हणजे आम्ही अशा प्रकारे आणलं होतं. बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आल्यानंतर पहिल्यांदा चहा घेतला, त्यानंतर आम्ही असं व्यवस्थित सगळं सामान आणलेलं होतं ते व्यवस्थित सेट केलं. त्यानंतर पहिल्यांदा मग माणसांचे जेवणं झाले. त्यानंतर आता आम्ही बसलो आहे जेवण करण्यासाठी. बघू शकता काय काय आहे जेवायला. तर सर्वांना उपवासच होता नवरात्र. तर खिचडी होती, बटाट्याची भाजी होती आणि भगरीची भाकरी होत्या, त्याबरोबर केळी पेरू वगैरे होता. दोघी जणांना उपवास नव्हता, त्यांना शेवभाजी बनवलेली होती. तर आता इथे चालू आहे मस्तपैकी जेवण. तर आपला व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. Bye bye.